एक धक्कादायक बातमी आहे. पुण्याच्या हडपसरमधील अन्सारी कुटुंबीय हे लग्नाच्या धावपळीत असतानाच आग्र्याहून त्यांच्याकडे आलेल्या खान कुटुंबाला घेऊन वर्षा पर्यटनासाठी भुशी डॅमच्या बॅकवॉटरमध्ये गेले असता 10 जण पाण्यात बुडाले. यामधील 5 जणांना वाचवण्यात यश आलंय, तर 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. वर्षा पर्यटनासाठी जाणाऱ्या पर्यटकांना नेहमीच कोणत्या ना कोणत्या दुर्घटनेचा सामना करावा लागतो. प्रत्येक वर्षी कित्येक जणांचा पर्यटनावेळी जीवही जातो, तरीही पर्यटक यातून कुठलाही बोध घेत नसल्याचं पुन्हा एकदा समोर आलंय. पुण्याजवळील भुशी डॅममध्ये वर्षा पर्यटनासाठी गेलेल्या अन्सारी कुटुंबातील 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर 5 जणांना वाचवण्यात स्थानिक नागरिकांसह प्रशासनाला यश आलंय. मृत्यू झालेल्या 5 जणांमध्ये लहान बालकांचाही समावेश असल्याने संताप व्यक्त केला जातोय. बॅकवॉटरमधून वाढत असलेल्या पाण्याचा या पर्यटकांना अंदाज आलेला असतानाही वेळीच पाण्याबाहेर न पडल्याने 5 जणांना आपला जीव गमवावा लागलाय. अशा दुर्घटना वारंवार घडत असतानाही पर्यटक स्वतःहून जीव धोक्यात घालता की काय, असाही प्रश्न आता उपस्थित केला जातोय. प्रशासनाकडून वेळोवेळी पर्यटकांना सावधानतेचा इशाराही दिलेला असतो, मात्र आनंदाच्या भरात पर्यटक आपला जीव धोक्यात घालताय. अशीच एक घटना भुशी डॅमच्या बॅकवॉटरमध्ये घडली आहे. यामध्ये एकाच कुटुंबातील 10 जण पाण्यात बुडाले. यातील 5 जणांना वाचवण्यात यश आलंय, तर 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. Star 24 Fast News साठी प्रकाश शेळके, सिन्नर.